वारकरी संप्रदायामध्ये हे कथा कीर्तन कशासाठी आहे? जागृती देण्यासाठी आहे. पण कलियुगाचा प्रभाव म्हणा महाराजजी, जणू काय असं वाटतं की जागृतीसाठी निघालेले माणसंच समाजाला भ्रमात पाडताय की काय, जागे करणारे माणसंच लोकांना बेधुंद करताय की काय. हे जे मी बोलतोय कुणाची वैयक्तिक आलोचना करायची नाहीये, एक परंपरेचा पाईक म्हणून बोलायचं आहे. कारण असं विलास महाराज की एका काळामध्ये दंभाने केलेल्या गोष्टी ज्या समाजाने स्वीकारल्या की नंतर त्याच्या परंपरा बनतात. खूप मोठा अर्थ आहे त्याचा. दंभ म्हणजे काय? जेने सत्याचा भोकसा काढिला आणि मग असत्याचा तृणकुटा भरिला. सत्याच्या नावाखाली खोटं विकणं याचं नाव काय आहे? दंभ आहे. आणि वारकरी संप्रदायामध्ये ही ज्या अभंगाने जागृती द्यायची त्या अभंगाने समाज बेधुंद होतो. उदाहरण बघूया, उदाहरण बघूया. एक धष्टपुष्ट चांगला तरुण, आता मला प्रॅक्टिकली तुम्ही बोला, संवाद करूया. चांगला व्यायाम करायचा, घर चांगलं, धन संपत्ती शरीर यष्टी सगळं काही चांगलं, पण एक दिवस एक दिवस अचानक त्याला चक्कर आली आणि तो बेशुद्ध पडला. हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं आणि भरती केल्यानंतर मग त्याच्या सगळ्याच जेव्हा त्या टेस्टिंग केल्यात तेव्हा डॉक्टरांना कळालं की याला मोठा आजार झाला आणि हा जवळपास एक आठ दिवसामध्ये मरणार आहे. सगळी परिस्थिती डोळ्यापुढे आणा. आता तो धडधाकट असा तरुण त्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालेल्या तो कॉटवर तो झोपलाय, जवळ त्याला अस्वस्थता वाटते आणि डॉक्टर त्याच्याकडे गेलेत. आता डॉक्टरला त्याला सांगायचं की तुम्हाला रोग झाला आणि आठ दिवसामध्ये तुम्ही मरणार आहात, बरोबर की नाही? मग डॉक्टरची सांगण्याची पद्धत कशी असेल थोडंसं बघा. तो डॉक्टर त्याच्याजवळ गेला, हा पेशंट झोपलेला होता, डॉक्टरने त्याला उठून बसवलं. तुला एक गोष्ट सांगायची बरं का मला तुला, <laughs> हसून घेतलं पहिलं. म्हणला बोला ना डॉक्टर साहेब, काय? अहो सगळं चांगलं आहे, किती पैसे लागेल तेवढे पैसे घ्या, पण मला बरं करा. हे बरं व्हायचं कुठं म्हणतोय, मग मरणार आहे तू, बरोबर <laughs> कळालं का? मरणार आहे तू. ज्या तरुणाला त्यांनी सांगितलं तो काय करेल बरं? त्या तरुणाने ते ऐकलं की मी मरणार आहे, तो उतरला खाली, चादर होती अंगावरची फेकून दिली आणि तो नाचायला लागला, वाह मी मरणार आहे. हे घडतं व्यवहारामध्ये? व्यवहारामध्ये असं घडतं का? जेव्हा व्यक्तीला कळतं की काळ डोक्यावर येऊन थांबला तेव्हा त्याला समोर असलेलं अन्न गोड लागत नाही. बरोबर आहे? बरोबर आहे. बघा आता हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल. आता शब्दांकडे लक्ष द्या, कुठं विकृती कुठं चालली आहे हे बघायचं आपल्याला. नाथ महाराज सांगतात, बाबांनो हे जर तुम्ही ऐकलं नाही माझं तर काळ येणार आहे. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल सरा ते शेवटी या. मूळ शब्द असे पण तिथं चाल लावता या म्हणून बा घातलाय. सारा ते शेवटी या काळ बांधून नेईल, सारा ते शेवटी या. जर ऐकलं नाही बाबा तर सरते शेवटी काळ तुला बांधून नेईल. एका जनार्दनी, मूळ शब्द आहे बा आमुचे काय जाईल, पण चाल लावता यावी म्हणून शब्द पुढे घातलेत. एका जनार्दनी आमचे काय बा जाईल, काय बा जाईल. आणि पुढे पिंगळा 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 पिंगळा. मला हे नाही म्हणायचंय, ही धाटणी जी चालीची ना, ही भजनाची नाही, ही धाटणी कशाची माहितीये का? नवरी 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 नटली, कालबाई सुपारी फुटली. अर्थात ज्या अभंगाने समाजाला जागृती द्यायची त्या अभंगाने तुम्ही समाजाला बेधुंद बनवताय. आणि लोक सुद्धा हे अभंग ऐकल्यानंतर धोतर कुणीकडं तर टाळ कुणीकडं. मला वाटतं मागे असलेला चोपदार, त्या चोपदाराचा दंडा मी घेतून त्यालाच नाचायला लावतोय. ज्या अभंगाने महाराष्ट्राला जागृती द्यायला पाहिजे बाबांनो, त्या अभंगाने महाराष्ट्राला तुम्ही अफूच्या गोळीप्रमाणे बेधुंद करताय. हे सगळं आपल्याला बरं वाटतंय आजच्या काळामध्ये, पण शुद्ध परंपरेच्या दृष्टिकोनातून असलेल्या परंपरेला शह आणि परंपरेला बाजूला टाकून आपल्याच मनामध्ये असलेले विकार जगापुढे मिरवण्याची ही पद्धत आहे. प्रश्न असा निर्माण होतोय महाराज, तुम्ही म्हणाल की तुम्ही समस्या सांगितली पण मग त्याला कशी चाल लावायला पाहिजे? अहो सोपं आहे, थोडं शास्त्रीय संगीत ज्याने शिकलेलं असेल, या रागामध्ये रागणारा जो रे आहे त्या रेला फक्त थोडं कोमल करा, लगेच भाव बदलतो. बघा कसं, बघा, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल सरत शेवटी या काळ बांधून नेईल, सरती शेवटी या. एका जनार्दनी आमुचे काय बाजाईल, आता बघूया पिंगळा महाद्वारी बोला बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत तो देखा पिंगळा महाद्वारी.
बोल बोल.
हा हा.
बोल बोल.